नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. गावी खूप पाऊस पडतोय, रात्रीपासून पाऊस पडतोय. तर गावी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, पाणी भरलं आहे रोडवरती, खूप पाणी भरलं आहे आणि पाऊस एवढा पडला आहे की म्हणजे जिथे पाणी नव्हतं येत, पूल भरल्यानंतर तिथे पाणी यायला लागलं. तुम्हाला दाखवतो किती पाणी भरलं आहे इथे. खाली नदीवरती जाऊ. रात्री आहे ना, इथे वरती काठी आहे तिथे पाणी आलेलं. आम्ही रात्री बघायला आलेलो पण व्हिडिओ नाही बनला, काळोख जास्त होता आणि दिसलं नसतं. हे बघा, हे दुकान आहे, दुकानाच्या आतमध्ये पाणी गेलेलं. दुकानाच्या 2 ते 3 फूट पाणी शिरलेलं. इकडे पूर्ण पाणी होतं वरतून, आता थोडं खाली गेलं आहे. बघा, आता मगाशी वरतून पाणी जात होतं तिथे, आता थोडं कमी झालं आहे. पाऊस चालूच आहे सकाळपासून. चिखल झालंय, सर्व चिखल बसलाय. हे बघा, इकडे वरती पाणी आलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो निशाणी पाण्याची, पाणी कुठपर्यंत गेलेलं ते. हे बघा, इथे छोटंसं दुकान आहे, त्या दुकानाला पाणी लागलेलं. हे बघा, कुठपर्यंत पाणी गेलंय बघा. एवढं वरती पाणी लागलंय, म्हणजे दुकानात पण थोडंफार पाणी घुसलं असेल इकडे दाराने. एवढं वरती पाणी गेलेलं, आता थोडं खाली झालंय. हे रात्री आम्ही आलो बघायला तेव्हा पूर्ण पाणीच पाणी होतं. हे बघा. आता पुन्हा पाऊस येतोय, पावसाने सुरुवात केली. जर पुन्हा पाऊस तसाच लागला जोर धरून तर पुन्हा पटकन पाणी वरती येईल. सर्व चिखल चिखल झालंय. अजून थोडंफार पाणी जाते वरून.
कुठपर्यंत पाणी होतं बघा. हे नदी कुठे आहे आणि पाणी कुठे शिरलेलं, म्हणजे त्या दुकानात अर्धा पाणी लागलेलं. म्हणजे इथून जवळजवळ 8 फूट पाणी वरती चढलेलं. पावसाने परत जोर धरलाय. 2 दिवस पाऊस सांगितलेलं हवामान खात्याने, 7 आणि 8 तारीख. म्हणजे पुढे तिकडून वरून खाडी येते. ही भात शेती पूर्ण रात्री बुडालेली, काहीच दिसत नव्हतं. जे आता इकडे समोर भात शेती दिसते ग्रीन ग्रीन, ती रात्री काहीच दिसत नव्हतं, पूर्ण पाण्याखाली होते. ही वरून नदी येते डोंगरातून, त्या नदीला पाणी जास्त असतो. किती पाणी आहे बघा. जर रात्रीचं शूटिंग काढलं असतं पण व्यवस्थित दिसलं नसतं ते. पाणी खूप भयानक भरलेलं. रात्री खास व्हिडिओ काढायलाच आलेलो खाली, पण तेवढं पॉसिबल झालं नाही व्हिडिओ काढणं, म्हणून सकाळी उठून आलो 6 वाजता. पण थोडंफार पाणी कमी झालं आहे. हे इकडे गाव आहे वाघवे. जे इकडे पाणी भरलं तर इकडून पलीकडची लोक तिकडे जाऊ शकत नाही. आणि हे छोटंसं इथं पूल आहे, इकडे मग वरती थांबावं लागतं. बस पण मग खाली येत नाही, वरूनच फिरवली जाते. हे पाणी बघा कुठपर्यंत गेलेलं आहे, पूर्ण पाणी भरलं आहे. आज दुकानात पाणी गेलेला, दुकानात
गाड्या गेल्या पाण्याखाली. गाड्या पाण्याखाली.
गाड्या काढाय पाहिजे होत्या रात्री.
जा निघ, पाऊस आहे नाही.
दुकानाच्या एकदम कोपऱ्याला लागलेला.
तो संजय दादाचं दुकान बघ.
वरती बघितलं की केवढा लागलाय.
चल आपण.
पण वरनं पाणी कमी आहे.
हे भरतीचं पाणी जास्त आहे.
वरती चाललं ना त्यावेळी बोल्ट मारले सगळे.
खाडीला पाणी जास्त आलंय.
ठीक आहे, चल लागले आहे गेलो होतो.
हे पाणीच पाणी बघा किती पाणी आहे. जर असाच पाऊस पडत राहिला तर पुन्हा पाणी वरती जाईल दुकानाकडे.
खाली लागलेला पण.
रात्री सकाळी थोडं पाणी दिसलं असं वरती गेलेलं. मजा आली असते व्हिडिओ काढायला. तुम्हाला निशाणी दाखवतो इकडे दुकानामध्ये कुठे पाणी गेलेलं ते. हे चिकूची फान वाकले इकडे. रात्री इकडे पूर्ण पॅक होतं, म्हणजे बागेत वगैरे पाणी घुसलेलं. हे बघा इकडे सर्व पाणी शिरलेलं वरती. आणि हे बघा ही बसायची जागा आहे. हे बघा ही निशाणी दिसते ओली झालेली लाईन. इकडे एवढा पाणी भरलेला, गाड्या पण अशाच होता. माझ्या मते सायलेन्सरमध्ये पाणी गेलं असणार आहे, कारण की बघा इकडे वरती पाणी लागलेलं, म्हणजे सायलेन्सरमध्ये पाणी गेलं आहे. हे लेवल आहे पाण्याची, एवढं पाणी भरलेलं आहे. म्हणजे जवळजवळ एवढं पाणी आता आम्ही गावी राहायचो, म्हणजे 13-14 वर्षाने पुन्हा एवढं पाणी परत भरलं आहे. याच्यामध्ये एवढं कधी पाणी भरलं नव्हतं, आता पुन्हा पाणी एवढं भरलं आहे. हे सर्व चिखल आहे, पुन्हा चिखल येऊन बसले, गाड्या स्लीप होणार. <coughs> डोंगरात मस्त की धुकं पडलंय. ह्या डोंगरातूनच ही नदी येते. मगाशी इथून पाणी जसं होतं, पाणी कमी झालं कारण की पाऊस थांबलाय, थोडं पाणी ओसंडायला सुरुवात झाली आहे. हे बघा, थोडं तेच खाली जाऊन बघूयात आपण. इकडे पूर्ण चिखल बसलाय रोडवरती. पाणी इकडून पूर्ण वाहत होता. हे बघा, हे बघा, हे बघा, पाणी खाली भरलंय. हे बघा, टॉयलेटलाच बघा किती पाणी लागलंय वरती. हे बघा, एवढं पाणी भरलेलं आहे. रात्री ते इकडे वरती पाणी गेलं असेल, आता खाली झालंय.
ते बघ.
हे काय एवढा पाणी आलेला, एवढा पाणी आलेला.
मग एवढा इतका आलाय.
हे बघा, दुकानात अर्धा पाणी गेलेला.
दुकानात शिरलाय ते काय आणि
हे इकडं आमचं गाव आहे.
हे दुसऱ्यांदा घटना घडली आहे इथे.
हा, दुसऱ्यांदा एकदा एकदम जो माझे जवळजवळ 13-14 वर्ष झाले असेल.
बरेच वर्षांनी. काय जास्त 13-14 काय, मला 15 वर्ष गावाला झाली.
हा, मग तेव्हाच पाणी आम्ही, हा त्या टायमाला तेव्हा दुकान चालू होता तो,
तेव्हा मी मुंबई होतो, बुवा होतो बुवा. हा चालू होता तेव्हा तुम्ही लहान लहान होतो.
लहान होतो
मी तेव्हा शाळेत होता.
आम्ही, ह्या शाळेत होतो.
या ना मग बरोबर.
हो, इकडे पूर्ण शेतीत पाणी आलेलं.
हा
हे पाण्याखाली गेले असेल शेती.
काय?
इकडं पाणी भरलं असतं सर्व, म्हणजे रात्री इकडे सर्वीकडे पाणी होतं. आता खाली झालंय. चला जाऊया घरी. पाऊस पडला की पुन्हा येऊ, पाणी भरतंय का बघायला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.